आज आपण बनवणार आहोत दोन झटपट, टेस्टी आणि healthy recipes, spicy garlic roasted makhana आणि Peri peri roasted makhana. सर्वप्रथम आपण मखाना छान भाजून घेऊया. त्यासाठी मी कढई घेतली आहे. त्या कढईत साधारण दीडशे ग्रॅम मी मखाना क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहे. मखाना म्हणजे कमळाचं बी आणि त्याला फॉक्सीडसुद्धा म्हटलं जातं. मखाना हे खूप पौष्टिक असतं, त्याच्यात खूप सारे असे गुणधर्म आहेत. इथं बघू शकता आपण, हा मखाना आता मस्त क्रिस्पी झाला आहे. आता हा आपण बाउलमध्ये काढून गार करायला ठेवणार आहोत. सर्वात आधी आपण स्पायसी गार्लिक रोस्टेड मखाना करायला घेतला आहे. त्यासाठी कढईत मी दोन चमचे साजूक तूप टाकून घेत आहे. तुम्ही बटरही घेऊ शकता. त्यात आता आपण एक चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी तडतडली की त्यात अर्धा कप शेंगदाणे टाकत आहोत. आता मी शेंगदाणे एक दोन मिनटं भाजून घेत आहे. यानंतर त्यात मी तीन चार हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता छान परतून घेत आहे. मग दोन चमचे फुटाण्याची डाळ घालून हे सर्व परतून घेऊया. आता त्यात अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, त्यात चवीनुसार तुम्ही मीठ टाका आणि एक चमचा लसूण पावडर टाकून छान मिक्स करून घेऊया. आणि आता सगळ्यात शेवटी आपण भाजलेला मखाना टाकत आहोत. हे सर्व आपण आता एक ते दोन मिनटं छान मिक्स करत भाजून घेऊया. झाला आपला स्पायसी गार्लिक रोस्टेड मखाना तयार. आता दुसरी रेसिपी करूया, Peri peri roasted makhana. त्यासाठी मी पुन्हा कढईत दोन चमचे तूप टाकत आहे. तूप गरम झालं की अगदी मंद आचेवर त्यात अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा तिखट, एक चमचा पेरी पेरी मसाला आणि एक त्यात चवीनुसार तुम्ही मीठ टाका. हे सर्व मिक्स करून घेत आहोत. आता यात भाजलेला मखाना घालून आपण एक दोन मिनटं मिक्स करत परतून घेणार आहोत. बस झाला आपला Peri peri roasted makhana तयार. दोन्ही रेसिपी झटपट, हेल्दी आणि चवदार, चहाच्या वेळेस किंवा हलक्या स्नॅक्ससाठी एकदम बेस्ट. दोन्ही रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका की कशा झाल्यात.
या रेसिपी आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.